महाराष्ट्र सरकारनं विशेष जनसुरक्षा कायदा आणलेला आहे. या कायद्याला महाराष्ट्रामधील तमाम जनतेचा विरोध आहे, कारण हा कायदा जनतेच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घाला घालणारा आहे. संघटनांचे, जनतेचे जे काही मूलभूत अधिकार आहे त्या अधिकारांचं संकोचन करणारा हा कायदा आहे. खरं म्हणजे या देशामधल्या आणि महाराष्ट्रामधल्या सरकारला कुठल्याही स्वरूपाचा विरोध आता सहन होत नाही आहे, कारण जनतेचे जे काही मूलभूत प्रश्न आहेत त्या प्रश्नांना लोकांनी त्याच्यावर लढाई करू नये, जनतेनं विरोध प्रगट करू नये अशा स्वरूपाची भूमिका या सरकारनं घेतलेली आहे. या ठिकाणी सरकारला विरोध करायचाच नाही, कोणी करायचाच नाही अशी मूळ भूमिका या सरकारची आहे आणि म्हणून त्यांनी हे जनसुरक्षा विधेयक आणलेलं आहे. या जनसुरक्षा विधेयक आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये या महाराष्ट्रामध्ये लागू होऊ देणार नाही आणि परोपरीनं त्या विधेयकाचा विरोध करू. खरं म्हणजे हे जे विधेयक आहे हे विधेयक संपूर्णपणे मोघम स्वरूपाचं केलेलं आहे. याच्यामध्ये नक्की काय आहे, सरकारला कुठल्याही स्वरूपाचा विरोध करायचा नाही हे नक्की आहे, परंतु बाकीचा जो काही कायदा आहे हे सगळं मोघम आहे आणि या मोघम स्वरूपाच्या कायद्याला आम्ही विरोध करणार आहोत.
जनसुरक्षा विधेयक जे आहे ते मागं घेण्यासाठी महाराष्ट्रभर जन आंदोलन करण्यात येत आहे. निदर्शनं असतील, रस्ता रोको असतो, अजून जे काही जे आहे तर हा जनविरोधी कायदा जो आणलेला आहे, याच्यापूर्वी जे कामगार कायदे जे आहेत 44 कायदे आहेत, तर त्या कायद्याचं 4 कायद्यात रूपांतर केलेलं आहे, त्याला विरोध आहे. आणि हे सरकार जे आहे, काही सरकार जे भाजपचे बाजू जे आहेत त्यांनी हा कायदा कामगार विरोधीसुद्धा लागू केलेला आहे. हा जनसुरक्षा कायदा आणि कामगार विरोधी कायदा म्हणजे कामगारांचं गळचेपी करण्याचं धोरण आहे. खरं म्हणजे तुम्हाला रस्त्यावर येऊ द्यायचं नाही आणि आम्हाला भांडवलदार जे आहेत, अदानी असतील, अजून जे काही चोक्सी मोक्षी जे असतील, ह्या यांचं जे काही चांगूल लांगून पण यांना करायचं आहे, त्याच्यामुळे हे कायदे बदलत आहेत. या देशामध्ये कामगार संघटना ज्या आहेत, खूप संघटना आहेत, या राज्यकर्त्याच्या सुद्धा संघटना आहेत. त्यांना वाटत असेल की विधेयक आलेलं आहे म्हणजे आपल्याला काही होणार नाही, पण तुम्हाला सुद्धा त्या ठिकाणी हा कायदा लागू होणार आहे. हा जनसुरक्षा कायदा जो आहे याच्यात जी व्याख्या केलेली आहे मोघमपणाची केलेली आहे. संघटनाने असं केले की तसं केले की असं तर आम्ही करू. त्यांच्या पदाधिकाऱ्यांना त्यांनी जर भडकाऊ भाषण केलं की त्यांना अटक करता येईल आणि एखादं त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला की त्या संघटनेची संपत्तीसुद्धा त्या ठिकाणी सरकार जमा होणार. म्हणजे तुम्ही या ठिकाणी हे जे सरकार आहे राज्यघटना लिहिली कशाला? की तुमचे अधिकार तुम्हाला मिळावे याच्यासाठी राज्यघटना लिहिलेली आहे. आणि या राज्यघटनेची मोडतोड हे जे विधेयक आणलेलं आहे त्याच्यामुळं ही मोडतोड झालेली आहे. आणि आमचे जे अधिकार आहेत जनसुरक्षामुळं या महाराष्ट्रामध्ये जे काही लोक त्याच्या आधिपत्याखाली येत आहेत त्यांना सर्वांना याचा म्हणजे काही ना काही त्रास होणार आहे. आणि जास्तीत जास्त करून कामगार संघटनाला याचा जास्त तोटा होणार नाही. संघटनाच करायची नाही, संप करायचं नाही आणि मुस्कटदाबी करून टाकायची, अशा पद्धतीने या ठिकाणी कामगार संघटना गपचूप बसणार नाही. यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहोत. या ठिकाणी भारतीय कम्युनिस्ट माकप, त्यानंतर भ्रष्टाचार म्हणून पीस फाउंडेशन, कामगार MIDCचे कामगार संघटना, या सर्व या ठिकाणी अवतार मेहरबाचे कामगार, हे बरेचसे कामगार आलेले आहेत या ठिकाणी आणि आमचा त्याला विरोध आहे. एवढंच आम्ही आजच्या प्रसंगी शकतो. आमचा सरकारला इशारा आहे की तुम्ही हे विधेयक बळजबरीने पास करू शकत नाही. हे जे विधेयक आहे ते तुम्ही पाठीमागं घ्या, असं आमचं मागणं आहे. एवढंच या प्रसंगी बोलतो.